नमस्कार, माझं नाव अक्षय रमेश भगत. राज्यसेवा 2020 या परीक्षेमध्ये 11वी रँक मिळून माझी असिस्टंट डायरेक्टर स्किल डेव्हलपमेंट या पदावर निवड झालेली आहे. तर माझं गाव, मी बेसिकली हडपसरचाच आहे, पुण्याचाच, आणि माझं गाव बारामती तालुक्यातलं मोरगाव येथे आहे. माझं प्राथमिक, माध्यमिक आणि कॉलेज सारं शिक्षण पुण्यातच झालेलं आहे. माझं BE mechanical झालं आहे सिंहगडमधून. कौटुंबिक पार्श्वभूमी सांगायची झाली तर आई गृहिणी आहे आणि बाबा पोस्टल डिपार्टमेंटमधनं निवृत्त झालेले आहेत. ते पोस्टमन या पदी होते. आणि 3 बहिणी आहेत मला, ज्या तिघींची लग्न झालेली आहेत. तर माझा स्पर्धा परीक्षांचा प्रवास सांगायचा झाला तर सुरुवात ऑलमोस्ट लास्ट इयरला केली होती. इन्स्पिरेशन असं कोणाचं घेतलं नव्हतं. फक्त काय होतं की घरामध्ये बाबा गव्हर्नमेंट सर्व्हिसला होते, त्याच्यामुळे ते या क्षेत्राबद्दल सांगायचे मला. म्हणजे त्यांनाही आवड होती, न्यूजपेपर वाचायची आवड होती, न्यूज पाहायची आवड होती. मध्ये सांगायचे मला लहानपणापासून अगदी कलेक्टर्स असतील, त्याच्यानंतर चीफ सेक्रेटरी असतील, कॅबिनेट सेक्रेटरी असतील, या गोष्टी माहीत सांगायचे मला. ते अधिकाऱ्यांबद्दल सांगायचे की अधिकारी कसे असतात, ते काम कसे करतात. मग यातून आवड होत गेली आणि मी माझी सुरुवात केली. लास्ट इयरला असताना बेसिक वाचनापासून सुरुवात केली. सुरुवात माझी UPSCपासून झाली. तर 2015पासून UPSCचे अटेम्प्ट द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर 3 मेन्स दिले UPSCच्या 2018पर्यंत. 2016ला माझी CAPFमध्ये देखील सिलेक्शन झालं होतं, पण युनिफॉर्म सर्व्हिस त्यावेळेस नको होती, त्याच्यामुळे CAPFचं घेतलं नाही. त्याच्यानंतर 2018ला एकदा राज्यसेवेमधनं RFO पद मिळालं होतं FDCMचं, FDCM या कॉर्पोरेशनचं. तर त्यावेळेसही युनिफॉर्म सर्व्हिस नको म्हणून ते पद घेतलं नाही, आपण आणखीन एक चान्स देऊ म्हणून त्यावेळेस ते पद स्वीकारलं नाही. 2018ला असं झालं की UPSC mains निघाली नाही. हा खूप मोठा सेटबॅक होता. म्हणजे ऑलमोस्ट 3 मेन्स झाल्या होत्या, त्याच त्याच चुका होत होत्या पेपरमध्ये आणि आता घरूनही प्रेशर वाढत होतं. मग त्याच्यामुळे निर्णय घेतला की आपण पूर्ण वेळ MPSC करूयात, एखादं पद घेऊयात. मग त्याच्यामुळे 2018पासून पूर्ण वेळ MPSC करण्याचा निर्णय घेतला. तर 2018मध्ये पहिल्यांदा प्रिलिम निघाली, त्याच्यानंतर मेन्स दिली, मेन्स झाली नाही, इंटरव्ह्यूला क्वालिफाय होऊ नाही शकलो. तरी खूप मोठी गोष्ट होती, कारण आता ऑलमोस्ट मला 4 वर्षाचा टप्पा झाला होता, त्याच्यामुळे काहीतरी निर्णय घेणं भाग होतं. 2018ची मेन्स नाही निघाली, त्यावेळेस निर्णय घेतला की आता घरून येऊन जाऊन नाही करायचं, आपल्याला पुण्यामध्ये शिफ्ट व्हायचं आहे. तर माझं घर ते सदाशिवपेठ हे अंतर फक्त 10 ते 12 किलोमीटर होतं. आणि आईनं त्यावेळेस विचारलं देखील होतं की एवढ्या जवळ कशाला जातो, त्यापेक्षा घरून येऊन जाऊन करणं. तर नाही म्हटलं, 10-12 किलोमीटर जरी अंतर असेल तरी जायला यायला खूप वेळ जातोय माझा, 2 तास जात आहे दिवसातले जवळजवळ, अभ्यास कमी होतो. त्याच्यामुळे 2019च्या परीक्षांसाठी पुण्यामध्ये शिफ्ट झालो.
त्याच्यामुळे काय झालं की साधारण मला 3 ते 4 तास जास्तीचे मिळायला लागले. 2019च्या पेपरवर पूर्ण फोकस केला. प्री निघाली, मेन्स निघाली, इंटरव्ह्यू देऊन त्यावेळेस मला ABDO हे पद मिळालं. क्लास 2वर ऑफकोर्स थांबायचं नव्हतं, त्याच्यामुळे 2020ची परीक्षा पुन्हा दिली, 11वा रँक मिळाला आणि क्लास 1 पद मिळालं. आता देखील थांबायचं नाही आहे, कारण क्लास 1ची पोस्ट जरी मिळाली असली तरी ती मनाप्रमाणे मिळालेली नाही, त्याच्यामुळे थांबायचं नाही आहे, ट्राय करत राहायचं आहे. साधारण आणखीन 1 ते 2 अटेम्प्ट द्यायचे आहेत, जेव्हा मनाप्रमाणे पोस्ट मिळेल तेव्हा थांबायचं. आता या टप्प्यात जे यश मिळालं आहे त्याचं श्रेय, आपलं यश हे कधी एकट्याचं नसतं, ते खूप जणांचं असतं आणि या जर्नीमध्ये खूप जणांनी साथ दिली. सर्वप्रथम माझे आई-बाबा, माझ्या बाबांनी या क्षेत्राची ओळख करून दिली. माझी आई जी थोडंफार ओरडतही असेल मला, पण तरीही ती खंबीरपणे पाठीमागे उभी राहिली. त्याच्यानंतर माझ्या बहिणी, सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझे मित्र, ज्यांनी प्रत्येक टप्प्याला प्रोत्साहन दिलं. जेव्हा जेव्हा अपयश आलं, जेव्हा जेव्हा माझा रिझल्ट नाही आला, त्या प्रत्येक वेळेस त्यांनी मला प्रत्येक वेळेस विश्वास दिला की तू नक्की काहीतरी करशील. मग त्याच्यामुळं भरारी मिळाली पुन्हा आणि पुन्हा परीक्षा देण्याचा विश्वास मिळाला. त्याच्यानंतर मी 2019मध्ये UNIQUE ची बॅच जॉईन केली होती सारथीतर्फे. तर त्या बॅचमधनं मला मटेरियल मिळालं MPSCसाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो शेवटचा टप्पा असतो आपल्या परीक्षांमधला इंटरव्ह्यू, हा इंटरव्ह्यू अगदी एखाद्याची पोस्ट घेऊ शकतो किंवा एखाद्याला पोस्ट मिळू शकतो. तर या टप्प्यावर मला खूप छान मार्गदर्शन मिळालं UNIQUE चं, की इंटरव्ह्यूला तुम्ही कसं ॲपेअर व्हायचं, इंटरव्ह्यूला रिलॅक्स कसं राहायचं असतं. त्यांनी मला माझ्या इंटरव्ह्यूचे व्हिडिओज काढून दिले होते. त्या व्हिडिओजमधनं ॲनालिसिस करता आलं की माझे काय मिस्टेक्स होत आहेत, माझे एक्सप्रेशन्स कसे येत आहेत, आय कॉन्टॅक्ट कसा होतो. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची ठरली अगदी 19च्या इंटरव्ह्यूमध्ये देखील आणि 20च्या इंटरव्ह्यूमध्ये देखील. 20च्या इंटरव्ह्यूमध्ये मला हायेस्ट मार्क मिळाले, 61 मार्क्स आतापर्यंतचे माझ्या इंटरव्ह्यूमधले, आणि 19च्या इंटरव्ह्यूमध्ये देखील पोस्ट मला चांगली मिळाली होती. त्यामुळे UNIQUE च्या ह्या तिन्ही टप्प्यांमध्ये मग यशाच्या ह्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. या 5 ते 6 वर्षाच्या प्रवासाचा टर्निंग पॉईंट म्हणजे 2018 सालचा होता, की ज्यावेळेची तिसरी मेन्स नव्हती निघाली, तो खूप मोठा सेटबॅक होता आणि आता प्रेशर फार वाढलं होतं. मग त्यावेळेस निर्णय घेतला की आता कुठली तरी पोस्ट मिळवायची. त्याच्यापूर्वी कसं होतं की आपल्याला फक्त UPSC द्यायची आहे आणि आयदर IAS, IPS, IRS ऑफिसरच व्हायचं आहे. पण 2018ला जेव्हा तिसरी मेन्स नाही निघाली तेव्हा लक्षात आलं की आपण काहीतरी पोस्ट मिळूयात, काहीतरी बनवूयात, आपल्या बेसिसवर काहीतरी करूयात, त्याच्यानंतर परत एकदा UPSC देऊयात. हा खूप मोठा टर्निंग पॉईंट होता माझ्या या साऱ्या जर्नीमधला. तर या प्रवासात आई वडील, माझे मित्रमैत्रिणी, UNIQUE चे जे शिक्षक आहेत त्यांचे, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज आहे UNIQUE ची, UNIQUE ची इंटरव्ह्यूची बॅच आहे, त्याची फार मदत झाली. त्याच्यामुळे मार्क्स इम्प्रूव्ह झाले 2019पेक्षा 2020मध्ये आणखीन मार्क्स इम्प्रूव्ह झाले आणि रँक माझी खूप चांगली सुधारली. जी 2019मध्ये 105 होती ती 2000मध्ये 11वी रँक मिळाली. त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूचा खूप मोठा वाटा आहे, म्हणजे जे 10-11 मार्क्स इंटरव्ह्यूमध्ये वाढले त्याचा यामध्ये खूप मोठा वाटा आहे. अभ्यासातल्या टिप्स सांगायच्या झाल्या तर 3 गोष्टी महत्त्वाच्या सांगेल.
सर्वप्रथम प्री मेन्स अशी विभागणी न करता तुम्ही बेसिक अभ्यास पूर्ण करा. म्हणजे जे 6 सब्जेक्ट्स आहेत आपले, HISTORY, जॉग्राफी, पॉलिटी, त्याच्यानंतर इकॉनॉमिक्स, जॉग्राफी, एन्व्हायरमेंट, हे सब्जेक्ट जे आहेत या सब्जेक्टचं बेसिक वाचन करून घ्या. MPSCच्या साऱ्या एक्झाम्समध्ये ऑलमोस्ट प्री मेन्स कुठलीही EXAM घ्या, याच्यामध्ये 50 ते 60% पोर्शन सेम असतं. त्याच्यामुळे असं कंपार्टमेंट न करता की प्रीचा अभ्यास करू की मेन्सचा अभ्यास करू, असं कंपार्टमेंट न करता तुम्ही सर्वात प्रथम हा बेसिक अभ्यास पूर्ण करून घ्या. त्याच्यासोबत मराठी, इंग्लिश पूर्ण करा. तुमचा प्रीचा आणि मेन्सचा ऑलमोस्ट 60 ते 70% इव्हन राज्यसेवेचा अभ्यास देखील पूर्ण झालेला असतो. त्याच्यामुळे असं विभागणी न करता हा बेसिक अभ्यास पहिल्यांदा पूर्ण करा. त्याच्यानंतर ज्या ज्या एक्झामची सेपरेट डिमांड असेल, म्हणजे काही काही एक्झाममध्ये काही काही कायदे वेगळे असतात, तर तेवढीच गोष्ट आपल्याला करायची, कारण आपला बेसिक अभ्यास तर झालेला आहे. राज्यसेवेसाठी सुद्धा बेसिक अभ्यास पूर्ण झाला तर फक्त आपल्याला GS 3 वेगळा आहे आणि ॲग्रिकल्चर वेगळा आहे, तर तो भाग फक्त सेपरेट करायचा आहे. बाकीचा अभ्यास आपल्याला ह्या बेसिकमध्ये पूर्ण झालेला असतो. ही पहिली गोष्ट आहे. त्याच्यानंतर MPSC करणाऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची टिप्स तर ही देईल की तुम्ही MPSCमधून मिळणारं कुठलंही पद छोटं मानू नका आणि डोक्यात असं बिलकुल ठेवू नका की मला फक्त राज्यसेवाच करायची आहे किंवा मला फक्त PSIच द्यायची आहे. बेसिक अभ्यास केल्यानंतर तुम्हाला जे पद मिळेल किंवा जे पद मिळण्याची शक्यता आहे ते पद पहिल्यांदा घ्या. त्याच्यानंतर तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करा, कारण आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे, एका एका जागेसाठी खूप प्रचंड मारामारी आहे. त्याच्यामुळे सर्वात प्रथम एक पद मिळवा, त्याच्यानंतर तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवू शकता, तुम्ही तुमच्या स्वप्नाकडे मार्गक्रमण करू शकता. ही झाली दुसरी गोष्ट. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲक्च्युली फार छोटी गोष्ट आहे पण यामध्ये सर्वात महत्त्वाची आहे की या जर्नीमध्ये फक्त एकच गोष्ट सर्वात महत्त्वाची, ते म्हणजे अभ्यास. बाकीचे सगळे इश्यू खूप ट्रिवियल आहेत. म्हणजे आयदर तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर रूमचे इश्यू झाले, तुमच्या जेवणाचे इश्यू झाले, मित्रमैत्रिणींचे इश्यू झाले, आणखीन त्याच्यासोबत येणारे काही इश्यूज असतील, हे सारे इश्यू खूप ट्रिवियल आहेत. या सगळ्यांमध्ये अल्टिमेटली एकच गोष्ट महत्त्वाची आहे, तुमचा अभ्यास. तुमचा अभ्यास किती होतोय, कसा होतोय, हेच फक्त महत्त्वाचं आहे. याच्यानंतर साऱ्या गोष्टी गौण आहेत. आता MPSCचा फॉर्मॅट खूप बदललेला आहे. म्हणजे 2015पासून जर पाहिलं आणि 2020ची जी लास्ट किंवा 21ची जी लास्ट EXAM बघितली तर याच्यामध्ये खूप बदल झालेले आहेत. प्रीमध्येही बदल झालेले आहे. प्री बरेचसे ऑब्जेक्टिव्ह ओरिएंटेड झालेले आहे, म्हणजे बरेचसे फॅक्च्युअल गोष्टी विचारतात Currentaffairs मध्ये. मेन्समध्येही तसं आहे. मेन्स पूर्वी खूप स्टॅटिक असायची, आता त्यांनी बरंचसं डायनॅमिक नेचर केलेलं आहे. त्याच्यानंतर याच्या पुढच्या एक्झाम्स आहेत, आपल्याला माहिती नाही MPSCचा पॅटर्न चेंज होणार आहे की रिटर्न ठेवणार आहेत की ऑब्जेक्टिव्ह ठेवणार आहेत. त्याच्यामुळे या गोष्टीचा फारसा ताण न घेता, कारण त्या गोष्टी तुमच्या हातामध्ये नाही आहेत. Stick to the basic. जो अभ्यास सांगितलेला आहे, जे बुक सांगितलेले किंवा जे वाचताय त्यालाच स्टिक राहा, तेच वाचा. पॅटर्न बदलला तर सगळ्यांनाच कळणार आहे आणि सगळ्यांनाच त्यानुसार तयारी करावी लागणार आहे. त्याच्यामुळे या ट्रिव्हियल इश्यूची काळजी न करता फक्त आपल्या बेसिक गोष्टींवरती लक्ष द्या. जे 5-6 सब्जेक्ट्स आहेत म्हणजे पॉलिटी झालं, इकॉनॉमिक्स झालं, हे जे महत्त्वाचे सब्जेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये लक्ष्मीकांत असेल, इकॉनॉमिक्समध्ये देसले असेल, असे बेसिक बेसिक बुक्स आहेत ते कव्हर करून घ्यायचे. मेन्सचा तुमचा अभ्यास ऑलमोस्ट झालेला असेल. त्याच्यामुळे या 3 ते 4 गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या लक्षात ठेवा. एक्झामचा पॅटर्न काय होतोय किंवा एक्झाम्स कधी येत आहेत, EXAM कधी निघतायत, एक्झामची वेळ काय असेल, या गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत. तुमचा अभ्यास महत्त्वाचा आहे. आता समजा कंबाईनची EXAM आहे, कंबाईनची EXAM 2020ची कधी होणार आहे हे माहीत नाही आहे, कोर्ट केसेसमध्ये ती गोष्ट अडकलेली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही गुंतून राहिलात की EXAM कधी येणार आहे, EXAM कधी होणार आहे, आणि अभ्यास नाही केला तर फायदा नाही आहे. कोर्ट केसेस कधी क्लिअर होतील, MPSC कधीही डेट देईल, तुमच्या हातामध्ये काहीच उरणार नाही. त्याच्यामुळे महत्त्वाची गोष्ट ही आहे की या गोष्टींकडे लक्ष न देता तुमचा अभ्यास सुरू ठेवा. की जसं कोरोनामध्ये झालं होतं, 2 वर्ष अगदी हातामध्ये काहीच नव्हतं, EXAM होईल की नाही हे माहिती नव्हतं. तो ऑलमोस्ट 90% पोरांनी असं केलं होतं की अभ्यास सोडून दिला होता. त्याच्यानंतर EXAM डिक्लेअर झाली, अचानक डिक्लेअर झाली, मग अभ्यास काय करायचा आणि किती करायचा असा प्रश्न उभा राहिला. आणि माझे असे देखील 2-3 मित्र आहेत की ज्यांनी त्या कोरोनाच्या वेळेचा फायदा उचलला, त्यांनी त्याच्यामध्ये भरपूर अभ्यास केला, त्याच्यामुळे प्रीही निघाली 2020ची, मेन्स निघाली, इंटरव्ह्यू निघाला आणि त्याच्यानंतर त्यांना पोस्ट आहे. तर सांगण्याचं तात्पर्य हे आहे की जेव्हा असा रिकामा वेळ मिळतो की समोर काहीच नाही आहे, कुठलंच टार्गेट नाही आहे समोर, कुठलीच EXAM नाही आहे, तुम्ही प्री फेल झालेला आहात आणि आता संपूर्ण वर्षभर तुमच्या हातामध्ये काहीच नाही, तेव्हा ती गोष्ट वाया नका घालू, तो वेळ युटिलाइज करा, तेव्हा अभ्यास करून घ्या एक्झामचा, पुढचं वर्ष तुम्हाला नक्की यश मिळेल. फक्त ती गोष्ट आणि तो वेळ वाया घालवला तर काहीच होणार नाही. त्याच्यामुळे सांगण्याचं शेवटचं तात्पर्य की इथं फक्त एक आणि एकच गोष्ट महत्त्वाची आहे, मान मोडून केलेला अभ्यास.
THE UNIQUE ACADEMYचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स मिळवण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.